जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुडी गळगळणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
सर्वांना नमस्कार. सर्वांना एकदम जोरात नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या उत्कंठेने उपस्थित आहात ते माझे बंधुतुल्य सन्मित्र ए सी पी अशोक बागुल साहेब. आमची फार जास्त नाही, फक्त अठ्ठावीस वर्षांची मैत्री आहे. व्यासपीठावर उपस्थित आपल्या खानदेश शिक्षण मंडळाचे चेअरमन माझे वर्गमित्र भैयासाहेब, आपल्याला आठवत असेल याच वर्गात आम्ही शिकलेलो आहोत. त्याच्यामुळे या वर्गात आल्यापासून मी आता देवरी साहेबांनाही म्हटलं की भावनिकदृष्ट्या आम्ही चलबिचल होऊन जातो. तुम्हाला असं वाटत असेल आमची वाट पाहण्यात तुमचा बराच वेळ गेला, काय स्वतःला शहाणे समजतात, वेळेवर येत नाही वगैरे वगैरे वगैरे, आम्ही पण असंच म्हणायचो. पण तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जी मजा इथं आहे ना ती इथं नाही आहे. इथं सावधानच्या पोझिशनमध्ये बसावं लागतं. आदरणीय भैयासाहेब, व्हाईस चेअरमन आदरणीय सी ए नीरजभाई अग्रवाल, आपल्याला कदाचित माहिती नसेल परंतु नीरजभाई हे सी एच्या परीक्षेत गोल्ड मेडलिस्ट आहेत.
आमचे धडाकेबाज मित्र, आपल्या खानदेश शिक्षण मंडळाचे संचालक आदरणीय भैयासाहेब योगेशजी मुंदडे, मला पुत्रवत असलेले खानदेश शिक्षण मंडळाचे संचालक आदरणीय प्रदीपजी अग्रवाल, या महाविद्यालयाचे अतिशय भाग्यवान प्राचार्य, ज्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतलं त्याच महाविद्यालयाचं प्राचार्य होण्याचं भाग्य त्यांना लाभलंय. सर, थोडंसं भाग्य माझ्याही वाट्याला आलं. मी जी एस हायस्कूलचा विद्यार्थी आहे आणि मी त्याच हायस्कूलचा मुख्याध्यापक झालो. हा जो आनंद असतो या आनंदाला शब्द नसतात, हा आनंद वर्णन करता येत नाही. ज्यांनी आपल्या अमळनेर शहरामध्ये फक्त कायदा व्यवस्थाच नाही परंतु एक अशी सामाजिक स्थैर्य ज्यांनी लाभून दिलेलं आहे आणि ज्यांच्या निरोप समारंभाला आता एक आठ दहा दिवस बाकी आहेत, असे आमचे सर्वांचे सन्मित्र जे अमळनेरच्या कारकिर्दीत कायमस्वरूपी लक्षात जातील असे पी आय विकासजी देवरे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू आणि त्या बंधूंच्या सर्व भगिनी. काय चुकलं नाही ना बोलताना? मी काय मी काय मास्तर माणूस, आळं जे काही जमलं ते बोलून टाकलं. हा हो, आता तो इतिहास आहे, इथं सांगण्यासारखं नाही आहे. आदरणीय अशोक बागुल साहेब जे आहेत, त्यांचा परिचय ॲक्च्युअली खूप मोठा आहे, पण मी फक्त हायलाइट्स या ठिकाणी सांगतो. आपल्या स्क्रीनवर देखील त्यांचं शिक्षण आलेलं आहे. आपण ग्रॅज्युएट होता होता आपली दमछाक होते, पण त्यांचं शिक्षण बघा. आणि विशेष म्हणजे फक्त ग्रॅज्युएशन त्यांचं नोकरीला लागण्यापूर्वी झालेलं आहे, बाकी सर्व शिक्षण त्यांनी नोकरीनंतर घेतलेलं आहे. पोलिसाची नोकरी म्हणजे चोवीस तास, सुट्टी नाही, वर्किंग आवर्स नाही, काहीच नाही, पर्सनल लाईफ नाही. अशा धकाधकीच्या जीवनामध्ये तुमच्यासमोर तो एक आदर्श असा आहे. तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर असे लोक कायम डोळ्यासमोर ठेवा. ते बी एस सी झाले नोकरीच्या आधी, नोकरीनंतर एल एल बी झाले, नोकरीनंतर एल एल एम झाले, नोकरीनंतर एम बी ए त्यांनी एच आरमध्ये केलेलं आहे, त्यानंतर त्यांनी P H D criminal cyber लॉमध्ये केलेलं आहे. Advance diploma in digital cyber forensic law हा अत्यंत जटिल लॉ आहे, त्याच्यावर देखील त्यांनी ॲडव्हान्स डिप्लोमा केलेला आहे. या सगळ्या कार्यक्रमाचं सर लाईव्ह सगळं सुरू आहे आणि आम्ही काही बक्षिसं ठेवले की जे कार्यक्रम सुरू असताना छान असतील त्यांना आम्ही बक्षिसं देणार आहोत.
पण ते बक्षीस गुपचूप देणार आहोत, कारण ते बाहेर सांगता येत नाही काय बक्षीस दिलं ते. त्याच्यामुळे आपण अतिशय शांतपणे हा कार्यक्रम कृपया ऐका. डॉक्टर बागुल जे आहेत ते तज्ज्ञ पोलीस प्रशिक्षक आणि अधिकृत प्राध्यापक देखील आहेत. पोलीस संशोधन केंद्र पुणे येथे राज्यातील पोलीस अधिकाऱ्यांना ते शिकवतात. कायद्याचे काही विषय शिकवण्यासाठी तसेच गुणवत्तापूर्ण सेवेसाठी उत्कृष्ट कमांडो अधिकारी घडवण्यासाठी त्यांचे मोठे योगदान आहे. ते स्वतः सर्वोत्कृष्ट इंडोर अधिकारी आहेत, सर्वोत्कृष्ट मैदानी अधिकारी आहेत व सर्वोत्कृष्ट फायरर म्हणजे हे आहे. आता त्यांच्या शरीरयष्टीकडे पाहून तुमच्या लक्षात आलं असेल. अंमली पदार्थ माफियांची आंतरराष्ट्रीय टोळी व संघटित गुन्हेगारी सिंडिकेट पकडण्यासाठी त्यांना सुमारे तीनशे पेक्षा अधिक बक्षिसं मिळालेली आहेत. कळमेश्वर येथील दरोड्यातील दरोडेखोराला जेरबंद केल्याबद्दल त्यांना राज्याचा सर्वोत्कृष्ट तपास अधिकारी म्हणून दोन हजार आठ मध्ये तत्कालीन गृहमंत्री आदरणीय आबासाहेब आर आर पाटील यांनी गौरवलेलं आहे. अनेक गंभीर आणि खळबळजनक गुन्ह्यांचा त्यांनी शोध लावला आहे. खून, बलात्कार, अपहरण, खंडणी, दरोडा, एच बी टी संदर्भात अनेक खुंखार गुन्हेगारांना त्यांनी जेरबंद केलेलं आहे. Cyber crime, cyber space, cyber security, अपहरण, खंडणी आदींवर त्यांचे साडेपाचशेहून अधिक वेबिनार, सेमिनार आणि प्रेझेंटेशन झालेले आहेत. गेल्या दोन महिन्यात त्यांनी दोन कोटी दहा लाख रुपयांची मालमत्ता जप्त करून सरकार दरबारी जमा केलेली आहे. चाइल्ड पोर्नोग्राफी, पोकासो, लहान मुलांवरील लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा, व्यक्तिमत्व विकास, स्पर्धा परीक्षा, अंमली पदार्थांचा धोका, रस्ते अपघातात मोठ्या प्रमाणात जीवित व मालमत्तेची हानी होते या संदर्भातले ते विशेषज्ञ आहेत. त्यातील पन्नासहून अधिक प्रकरणे त्यांनी स्वतः यशस्वीरित्या हाताळलेली आहेत. एका जिवंत वाघाला त्यांनी सुरक्षितपणे पकडलं आहे. जिवंत वाघाला कसे पकडावे, जिवंत वाघाला कसे पकडावे यावर त्यांनी डॉक्युमेंटरी बनवली आहे. सर, आम्हाला उंदीर पकडता पकडता प्रॉब्लेम येतो, तर थोडंसं त्याचा एक पाच मिनिटात खुलासा कराल जरा, किमान आम्ही उंदीर पकडू शकू. त्यांना व्यायाम, काल रात्री ते अडीच वाजता आले आणि सकाळी ते जिममध्ये होते. वय वर्ष फक्त अठ्ठावन्न आहे. सर सॉरी, तुमचं वय सांगितलं मी. त्यांना व्यायाम, वाचन, गायन, क्रिकेट, व्हॉलीबॉल आणि समाजातील सामान्य गरीब व पिचलेल्या लोकांना सेवा देण्याचा छंद आहे. ते संगीत विशारदाच्या चार परीक्षा उत्तीर्ण आहेत.
सर मला एक सांगा, गुन्हेगारांना वाजवण्यामध्ये ते माहीर आहेत, म्हणजे त्यासाठीच ते ख्यातनाम आहेत. सर मला एकच सांगा की गुन्हेगारांना वाजवताना जास्त आनंद मिळतो की म्युझिक वाजवताना जास्त आनंद मिळतो? आपण त्याचाही खुलासा कराल. आदरणीय सरांच्या परिचयाचे मी हायलाईट सांगितलेले आहेत. सर जनरली इंग्रजीतून बोलतात, पण मी त्यांना सांगितलंय की आमचे जे विद्यार्थी आहेत ते एक तर इंग्रजी चित्रपट पाहतात किंवा अमेरिकन चित्रपट पाहतात, आणि सरांचं इंग्रजी जे आहे ते इंडियन आहे, ते आपल्याला मॅच होणार नाही. म्हणून त्यांना म्हटलं सर आपण मराठीतून बोला, म्हणजे तुमच्यासाठी बरं होईल, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही होणार, आम्ही तर इंग्रजी हम्म. तर मी सरांना विनंती करतो आणि सरांना सांगतो की सर आम्हाला सगळ्यात आवडतं ते गाणं आहे श्रीवल्ली, की ज्याच्यावर आपली उत्सव, त्याची सुरुवात करून आपण पुढे जावं. धन्यवाद.
आपल्या अतिशय नावाजलेल्या शैक्षणिक संस्थेचे चेअरमन, प्राचार्य, प्राध्यापक, सर्व डिग्निटरीज ऑन डायस, माझे अतिशय जवळचे आणि प्रिय मित्र आणि ज्यांच्या कर्तृत्वाचे माझ्यापेक्षा जास्त तुम्ही साक्षीदार आहात असे डॉक्टर श्री दिगंबर माले साहेब, आपण सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. मला खूप आनंद होतोय आज की मी अशा ठिकाणी येऊन बोलतोय जिथून माझ्या व्यावसायिक जीवनाची मी सुरुवात केलेली आहे. Never ever I have thought in my wildest dreams that the place where I have started as a probationary P S I, I will be coming here to deliver a lecture before my retirement. And the credit goes to Doctor Male sir. Please give a big round of applause. Till now I have delivered not less than six hundred webinars, seminars, presentations, lectures, addresses, speeches for not less than fifty international organizations, at least one hundred central government officers, some state government officers, I I Ts, I I Ms, medical, engineering, law, arts, commerce, science colleges, N G Os like Rotaries, J Cs, Lions, et cetera, et cetera, et cetera, et cetera. पण आपणा लोकेस माही सनी बोलानी जी मजा रास ना ती आज मला समजी राहिली.
तरी पण सर तरी पण सर मराठीतून चाललंय, कारण आमचं इंग्लिश सर आमचं इंग्लिश जे आहे ना ते आधीच सांगितलं, ब्रिटिश आणि अमेरिकन नाही मॅच होणार.
आपला लोकेसना नाही नाही मी ते इंग्रजी याच्यासाठी बोललो की मला नंतर अहिराणी बोलायचं होतं. लोग ये भी बोलते हैं पुलिस से ना तो दोस्ती अच्छी. Now you answer me one question, police की दुश्मनी किससे होनी चाहिए? Criminals, anti social elements, murderers, rapist, dacoits, robbers, kidnappers, extortionist, mafias, Naxals, terrorist, organized crime syndicates, etcetera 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 etcetera. Yes or no? इन लोगों की पुलिस से दुश्मनी होनी चाहिए. आप में से कोई है क्या? कोई है? तो फिर अगर कोई है तो आपकी हमारे साथ दोस्ती कभी नहीं हो सकती, और अगर कोई नहीं है तो आपकी हमारे साथ दोस्ती जरूर हो सकती है. और आज मैं यहां पर दिगंबर जी से तो बहुत सालों से दोस्ती चलते आ रही है, मैं आज यहाँ पर आप सभी का दोस्त बनने आया हूं. क्या आप मेरे साथ दोस्ती करोगे? कौन कौन करेगा? Raise your hands. जो जो दोस्ती करेगा हाथ ऊपर करो. Are you sure? Are you sure? ताली बजाओ अपने आप के लिए. अब भाई दोस्ती तो हो गई, मेरी तरफ से तो हो गई, क्योंकि दोस्ती, दुश्मनी, प्यार, जो भी रिश्ता होता है, it shall not be a one way traffic. Yes or no? It shall be two way traffic. दोन्हीकडून पाहिजे. ये बहुत तारीफों के पुल बांधे गए. I am overwhelmed with joy. म्हणजे विश्वास बसत नाही एवढं प्रशंसा करण्यात आली. आणि we are living in twenty first century, an age of internet, an age of technical and other kind of advancements, an age of social media, an age of appreciations, views, likes, shares, et cetera et cetera et cetera et cetera. Yes or no? तो भाई साहब ने मेरी बहुत तारीफ की है और हमारा दोनों का बीच में फिक्सिंग हो गया गाड़ी में. मैं तेरे को अच्छा बोलूंगा, अब मैं उनको क्या अच्छा बोलूं, उनकी अच्छाई है मेरे से ज्यादा आप जानते हो, है ना? जब मैंने उनको देखा था, he was equally handsome boy, अभी भी बहुत हैंडसम है, और उनका प्रेजेंस ऑफ माइंड और सेंस ऑफ ह्यूमर भी बहुत अच्छा है. खरं की नाही? कारण ते काय म्हटले, बंधूंनो आणि त्यांच्या जबरदस्त सेन्स ऑफ ह्युमर आहे. हळूच मला बाजूने कळालं.
वो भी बहन थी. भाई, ये मेरा व्हिडिओ भाभीजी तक जरूर पोहोचाना.
बहीण होती, पण मामे बहीण होती.
मग बरोबर आहे. तर आमच्यामध्ये कसं आहे की आमच्यामध्ये मामाची मुलगी म्हणजे जवळजवळ म्हणजे पूर्वी पोटाला टिळा वगैरे पण लावायची पद्धत होती. आजी आजोबा आधीच लावायचे, तुला पोरगी झाली तर या पोराशी लग्न. अरे यार, जन्म तर घेऊ द्या. पण आता हा व्हिडिओ तुम्ही जरूर पोहोचवा. नेक्स्ट. हा, आता what is cyber crime? When I took charge of first cyber police station of Nagpur, I am first in charge of first police station of Nagpur city, cyber police station. आणि मी अमळनेरपासून सुरुवात केली. मी महाले सरांना सांगितलं की इथं एक गुन्हेगार होता, तो असा गालावर वस्तारा मारायचा. Coming to cyber crime, we must understand what is cyber crime. Before that, we must try and understand what is cyber safety. Before that, we must try and understand what is cyber literacy. Now you all are educated. माझ्याकडे एवढ्या डिग्रीज आहेत, या सगळ्या मी नंतर घेतल्या, कारण की मला यू पी एस सीचा मी अभ्यास करत होतो आणि अभ्यास करता करता मी या डिग्रीज घेतल्या आहेत. मित्रांनो, डिग्रीज घेणं, एज्युकेशन घेणं, they say that knowledge is power and ideas rule the world. शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं असं आपण ऐकत वाचत अनुभवत आलेलो आहोत, खरं आहे ते. पण नुसतं शिक्षण घेऊन तुम्ही सायबर सेफ होऊ शकत नाही. अभी अभी मैं इसको एक्सपोज करूं करूं क्या? मम्मी से प्यार नहीं किया, डैडी से नहीं किया, भाई से नहीं किया, बहन से नहीं किया, तो नाम.
हाँ सर, किया. किया. किया है. किया है.
नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए. रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू. तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें करे दो हरफी.
भारत माता की वंदे.